सांगलीत नेते आघाडीवर, उमेदवार पिछाडीवर, काँग्रेस व उद्धव सेनेचे वाद टोकाला. लोकसभेच्या सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि उद्धव सेनेचा वाद टोकाला गेलेला आहे. तो इतका की महाविकास आघाडी तुटते की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. या सर्व वादात दोन्ही पक्षातील इच्छुक उमेदवार चर्चेतून बाजूला पडले आहेत. उलट त्यांचे प्रचारक असलेले काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष विश्वजित कदम, उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत हेच प्रकाश झोतात आल्याचं चित्र पाहायला दिसते. देशाच्या स्वातंत्र्यापासून SANGLI लोकसभेच्या 19 निवडणुका झाल्या. त्यापैकी 3 निवडणुकांचा अपवाद वगळता 16 वेळा काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. त्यामुळे SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र याच बालेकिल्ल्यात उद्धव सेनेने अचानक दुहेरी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना पक्षप्रवेश दिला. त्यानंतर 8 दिवसात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मिरजेतील जाहीर सभेत चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. या घडामोडी इतक्या वेगानं झाल्या की आपल्याशिवाय सांगलीला पर्याय नाही असं वाटणारे काँग्रेसचे नेते खडबडून जागे झाले. महाविकास आघाडीत असूनही आम्हाला विश्वासात न घेता उद्धव सेनेने सांगलीची उमेदवारी परस्पर जाहीर कशी केली? सांगलीत उद्धव सेनेची ताकद काय? एकतरी ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहे का? असे प्रश्न काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी उपस्थित केल्याने वादाची ठिणगी पडली. महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या या वरिष्ठ नेत्यांनी जागा वाटपावर एकत्र येऊन यावर चर्चा करण्याऐवजी एकमेकांवर उघडपणे टीकाटिप्पणी सुरू केली. SANGLI आणि काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तर 2014 आणि 2019 या सलग 2 निवडणुकात माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातवांचा पराभव का झाला, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. मात्र विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी मुंबई आणि दिल्लीतील हायकमांडची भेट घेऊन सांगलीची जागा सोडू नये असा दावा केला, परंतु हायकमांडकडूनही फारशी दखल घेण्यात आली नाही. मात्र दुसऱ्या बाजूला संजय राऊत आणि विश्वजित कदम यांनी एकमेकांवर टीकेची झोड उठवली. त्यामुळे सांगलीत दोन्ही पक्षांच्या उमेदवारांऐवजी या दोन नेत्यांची चर्चा रंगली. Bureau report, SBN Marathi, Sangli.